काय अनुष्का आहे बाबा.
झाली का अनुष्का भोंगळी? अनुष्का काय नाव केलंय?
अगं तिला हे कर, टावेल गुंडाळ, तिला टावेल गुंडाळ. ती तुझ्या काय टा- हे कर, हे तर काय होतं,
काय करून टाकलंय?
ठोका टाकेन का नाही?
हे गुंडाळ, हे गुंडाळ, धर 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 लवकर, धर धर.
माय अभि मला आंघोळ करायची होती ग.
अगा का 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 मै पॅन्ट अगा का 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 पॅन्ट घालायली.
आजीची पॅन्ट घालती का?
टाक बांधून हातासकट,
ड्रेस घाली, ड्रेस घाल.
ते हात हात काढ तिचा हात.
हात काढते ती.
हातासकट बांधून टाक तिला.
बायला डायरेक्ट चटीच आणून घातली तर चल.
हा तसं जरा. आ, तुम्ही उठतात की भोंगळ्यात घालत चालतात का आमच्याकडे? ए नाकावर बोलू बरं का, डायरेक्ट चढी घाला ना.
डायरेक्ट चटीच घातली तर नाही जमणार.
बरं जा बरं. तू काल आलीस लवकर आणि तुझ्या दाजीने नेलं मला कडबा बघायला तिकडं वडवणीकडं.
हो, मी तुला फोन लावला होता ना.
तेव्हा फोन लावला असतं, मला वाटलं, मला म्हटलं दुपारून येते, मला वाटलं दुपार डॉक्टर मी माघारी येईन.
हो.
तुझ्या दाजीनं चार गावं मला हिंडवले वैरणीसाठी, इकडं पळते तिकडं पळते तिकडं पळते.
तू नव्हतीस तेव्हा माहिती का, आम्ही इथंच बसला दारामध्ये. तुला म्हणलंय आबी नाही म्हणलं, सकाळपासून नाही म्हणलं, मी इथंच
हो,
मग दारामध्ये
बसलो.
तू यायच्या आधी आम्ही टरबूज टरबूज खाल्लं होतं.
बसा, इथं काय माणसं नव्हते होय दुसरे?
तू यायच्या आधी सरक नाही.
तू नव्हतीस की, दुसरे माणसं नव्हते असं नव्हतं, होते की,
मग दुसरे अगं मग मी येणारच होते ना, मी काय कुठे जाणार होते का?
कुठे गेले दाजी?
पण लय उशीर आलीस की.
उरका ना उर.
आताच नाही रे बाबा, उद्या
हा उद्या होय.
अय काय नाव आहे? अस्मिता इकडे ही दुर्डी खाली कर आणि तू चपाती कर. मी हुंडा तिंबलाय, तू करते म्हणलीस ना चपात्या, कर बरं.
लवकर करा रे, आम्हाला कामाला जायचंय, तुम्ही घोळ घालून बसला.
तुम्हाला काय करायचंय आता? चहा करायचंय ना, मी तुम्हाला चहा करून देते पहिला.
अहो दाजी, आज रविवार आहे.
अरे बाबा रविवार आहे पण मी कामाला जाणार आहे.
मी तुम्हाला कितीदा तीनदा तीनदा आठवणीत आणून द्यायले.
हा मग तेच म्हणायला लागले तुला, तुला काय आणायचं का मटण खायचं काय आणायचं ते त्यांना म्हणा.
मटन बी आणा आणि चिकन बी आणा.
हम्म. हा बरं बरं,
बकऱ्याचं.
बकऱ्याचं मटण म्हणा.
बकऱ्याचं मटण काय, मला
बकऱ्याचं स्वस्त आहे काय?
ते तर उठूनच गेले वाटायला,
कामाला जाऊ दे रे बाबा.
बकऱ्याचं म्हणलं
नाही यार कोण कुठं तरी
ते तर उठूनच गेले.
बरं जाऊ दे, चिकन तरी आणा, चिकन तरी आणून खाऊ घाला.
आणतात आणतात ते तसे म्हणतात ना, आणतात.
कामाला म्हणते जायचं ऐकलं नाहीस का?
नाही अजून चहा प्यायलोय.
कामाला गेले तरी कुठं जाते ना, आणून द्या म्हणायचं आणि पुन्हा जा म्हणायचं, असं करायचं.
नाही गडबड केली पण खतासाठी म्हणलं
मी उठत होते.
आणूस का?
दुसरं काय.
आ तुला सांग बरं,
काय पाहुणे बाय पाहुणे चपाती
खत
आ
करायला लागल्यात त्या
खत टाकायचं
तुला सांग बरं,
हुंड्याला जरा बघा, हे करा तेल लावा
चालू केलं की माणसाने.
मटन मटन आणा.
त्याच्यावर, जरा माशा बसायला लागल्या आता.
बाय बाय अय, ती बाय बाय करायली.
मासे बी खाऊन घेते ना आधी, पुन्हा मग आपण खाताना.
हा
बाय जण तुम्हाला आता
आता जायचंय, अजून लांब राहिलंय आमचं, चार वाजता जाणार.
काय काय बाई त्यांना खाऊ पिऊ घालू दे की,
गडबड ऐकू
हो
आताच म्हणालीस
दे ना बाबा.
म्हण बाय.
बाय बाय.
बाय.
पप्पाला आणायचं सांग मटन फिटन.
सकाळपासूनच बाय लावलंय. पप्पा तर नाही आणि पप्पा तर काय रात्रपासून बोलत नाही.
असं करून असं करून असं करून
पप्पाला बोलले तरी हो असंच आहे.
पप्पाकडे जास्त झालंय आता पैशाचं गबुळ.
हा तसंच झालंय, त्याच्यानेच बोला. आणि पुन्हा असं ताळ असं बी नाही बाय, असं आहे.
आता आता असं आहे.
असं असं नाही बाय, मग ते तसं रटा
काय राटा आहे का काय काय माहिती.
आहे इकडे बघ, इकडे बघ.
नाही तो. लवकर जा लवकर जा बाय, लवकर जा सगळं.
अनुष्का, अनुष्का, पळ
अनुष्का पप्पा काय नाही.
रडायची तरी बाय म्हणती.
पळ
अय ते कुठे ठेवले ते बिस्किट पुढे खाऊ दे इकडे दे इकडे.
पळ
बिस्किट कुठे
इथं आहे ती.
पळ
आणि इकडे चहा कर म्हणलं तिला दहा वेळेस, तिथे
हे काय करायला लागले ना, हात धुते ना आधी.
त्या पाहुण्यातच रंगळून गेल्या.
पळ बी म्हणते ती.
दाजी किती दिवसाला आलो तो आम्ही, तुम्ही पाहुण्यातच रंगाळून गेले.
अय माझ्या बहिणी येता काय म्हणल्यात माहितीये का? आल्या आल्या विचारलं या लेकरांनी,
काय म्हणते?
मग
दाजी कसे आहेत गावी आहेत, चांगले आहेत का दाजी म्हणून.
मटण आणायचं का म्हणा, मटण आणायचं का म्हणा?
हा
मटण आणायचं का आधी?
बघ आहे.
ते काय ते काय म्हणलं माहिती का?
दाजी कसे म्हणाले तुम्ही?
दाजी,
हा
ते काय म्हणलं माहिती का?
मी समाधान छकडे घेतो.
ऍपल
बरं बरं बघू आताच नाही उद्या.
आपल्या इकडे हे
ऐ
काय
छकडं
मामा काय
छकडं घ्यायचे?
मटण आणा मटण.
कुठं
वैरण आणायला
नाम्या
एका छकड्यात येते का?
दोन छकडे आहेत ना आपल्याकडे.
दाखव बरं नॅम नॅम करून.
आपलं एक स्वतःच आहे, एक समाधान त्याच्याकडून
बघा, भाजी पण खायला आली मटन.
मटण खायची त्यांना.
घेतो, नाही तर मग बाबल्याच घेतो.
हा? अगं चहा
अरे बाबा काही नको करू संगे, आपलं जाणार दोन धरून हे
तोंड धुतलंय का?
पाणी आहे का आंघोळीला?
दोन.
हा नाही घ्या की घेत असला तर
आता हिचं आधी तोंड धुय, हिचं तोंड धुय आधी तू.
बरं त्यांना विचारून घे.
तुला ह्याच्यामध्ये हजार बाराशे कडबा आहे.
खसा खसा असं करून
बाराशे
असं खस खस असं
लाल पाणी
काढ बाय बघ,
लहानपणी म्हणे,
करून असं असं दगड कसे धरायचे खस खस धुत धुतच आता धु.
सुट्टी मारायची, पोरं गोळा करायचे आणि घेऊन यायचे खनखना.
बाराशे काढ बाय बाराशे.
काय काय
लहानपणा म्हणे.
अरे आता किती ओपन काका होय, लहानपणच्या वणी यायचं तर
तेव्हा काही आका आली बघा.
गेलो होतो भरायला.
आता खरं नाही करायला.
आता तुझा विषय निघला होता माहिती का?
लहानपणच्या.
अय
ह्या काल आल्या त्या म्हणतात आबे ऐक, ही काय म्हणते माहिती का?
चिकनच्या भाजीचा.
म्हणती या माय आबे मी काल आले, तू नव्हतीस मी तर तिकडे गेलतीस. तर मग तिला म्हणलं, ती म्हणती आपण दारात बसलेला होतात तसाच. तर म्हणलं आम्ही
आता कोणाला हो म्हणू नका दाजी,
नाही
आम्ही म्हणलं तिकडे वैरण बघायला गेलतात, चार गाव वैरण बघून हिंडून
कोणाला हात नका.
कालवा रे बाबा.
आलात. ए माई माझं काल म्हणालीस काय तू?
ती म्हणायली डोक्याला हात लावून.
मला बी बुधवारच्या बाजारला पैसे होते लई.
होय तुम्ही
काय
आमचा कालवा असाच असतोय.
तसं म्हणतात.
कालवा तुझ्या बापाचं बापाचं बाप, तुझ्या बापाचं बापाचं.
आमचा विषय काय निघाला माहिती का? ती काय म्हणते माहिती का? ती म्हणते आबे तू इथं केलेली डाळ लईच मस्त झाली होती. तर ती कशी
तेव्हा संग होती तवाची.
बाय बाय कर ना, असं कर जाय.
ती कशी करते या, मला बी लई डाळ आवडते आबीच्या हातची. तर मी ती कशी करते या, मी आबीला राग राग म्हणलो तो डाळ कर आज तू. तर मी म्हणलं मला बी नाही खायचा कंटाळा आला. असं आमचा विषय चालू होता बरं का. लगेच ती हळूच कशी करते या, दाजी मला मटण आणा बरं का.
तुम्ही का काढायला तिकडे?
पुन्हा पुन्हा एक नाही बकऱ्याचं मटण बी एक किलो आणा आणि ह्याचं चिकन बी एक किलो आणा.
चिकन बी आणा आणि बकऱ्याचं मटण बी आणा जणू.
तर मी कशी करते या,
त्याने कसं घातली माहिती का बुंगळीला?
दाजी तर चटकून उठून गेले.
मी कशी करते या, मी म्हणलं माय म्हणलं आकाच्या हाताची भाजी लय आवडती म्हणलं मला, काळी
कुठं चालले तू? बाय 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 बाय.
पहिली वाट
झर भाजी आकाची केलेली म्हणलं ती एक,
जेवण आता
ताजं वाटण करून.
हा ताजं वाटण करून. पुन्हा अजून काय ग, मेथीची भाजी
आंघोळ नाही केली, आंघोळ
करणार का हो?
बा लिंबू आणि बाजरीची भाकर म्हणलं
जेवण करायचं आधी,
काही
आकाच्या हातची खावा म्हणलं, लय मला ध्यान येत आहे अजून बी तेवढं पाहिजे असं म्हणते बरं का मी.
पण जेवण करायचं ते जेवण करू.
ते तव्यावरला गॅस का घेतलं, तवा काढ गॅसवरला आणि भोगून ठेव, तांब्यात
गॅस का
दाजीला बोलावले.
पाणी ठेवून तू चहा कर.
तेलाची घेतली तिरेस
गप्पा मारायच्या बंद करा. कामाच्या माणसाला कामाला जाऊ द्या.
पहिल्या माशा हाकली ते, आधी माशा हाकली ते, पुन्हा तुम्हाला हाकली ते, चहा केला की.
हम्म.
मग असंच ए, मा उठ ना.
थांबा आता चहा करते गे तुम्हाला मी प्यायला.
तुम्ही दोघे उसने पैसे द्या ना मला, मटण आणतो.
माय दाजी.
ते घ्या इकडे, नाटक करणार नका उसनच
पाहुण्याकडून पैसे असतात का ग?
नाचक नाटक काय
मेवण्याची मेवण्याची नकल आहे नाटक काय मेवण्याची मेवण्याची चेष्टा.
मस्त काय दाजी चरबळायला लागले आम्हाला बघून, आम्ही चिकन मागायला
आणि आम्हालाच देऊ नका, उसने द्या.
अव मालक आता शाने दोघी ना आल्या, दोघी आल्या आता तर तुमची जीवा मा मा अशी व्हायला लागली.
आणि दोघी राहिले आता.
अजून दोघी जणी यायच्या राहिल्या आता, त्या आता दोघी झाल्यात, पुन्हा त्या अजून इकडे चौघी जणी म्हणजे पाच
माऊ.
इकडे तेवढ्याच्या
सहा जणी यायच्या राहिल्या आता.
तुला बहिणी तरी किती आहे का?
पुढं तर काय नाही,
मला बहिणी सात आठ नऊ आहेत. मी काय कमी मध्ये काय पाहुण्यामध्ये, पण तुम्हाला दिसत नाही झाले माहिती का?
तेवढ्याच्या पुढं पुन्हा तुम्ही दिसणार बी नाही तर मधी.
आय संगीत.
हं. तर ऐक ना, आमचा असा विषय झाला तर ही कशी करते या, म्हणती मला बकऱ्याचं मटण चहा प्यायचं, त्यांना बघ ना टाकायला पाणी द्या म्हणले तर किती उलस फेकून माझ्या
वाटी वाटी वाटी
ए अस्मिता पाणी दे
बहिणीला बघूनच गेलेत घरगटून.
नाही घर करतो.
प्यायला.
ह
बघ मागं सारखं का नाही दाजी?
हा मग.
त्यांना माहिती आहे ना गोदाडा जायला आला का बाजूला.
दे का ते पाणी. अगं माय ओ थांब बघू इकडं.
त्यांना पाणी मागत आहे मी चहा करून प्यायचा म्हणून. धरा
आणि तू गरम पाणी करू करून हात धुवायली ते चहा बनव ना.
थांब माय पाणी देऊ द्या तिकडं.
द्या पाणी.
हे ह्याच्यात आहे ना वाटतं.
लय कालवा व्हायला चांगला आहे,
नाही ते चांगलं नाही.
कालवा करू नका,
चांगला आहे.
हा हा.
कालवा करू नका, कालवा करू नका.
हा गार आहे का पाणी?
हा ऐका या नाही.
हो.
मटक्यात आणलंस प्यायला पाहिजे.
ते कालव कालवच कालव कालव दिसलंय.
ए पोरा तुला भाकर खायची?
शांत तर माणसं काय होतं बघ, असे पाहुणे रावळे नवीन नवीन आले का नाही तर माणसाचं असं त्याच्यामुळेच हार भरून जाते माणूस.
हं.
हम्म.
लय दिवसाला भेट होती की ग माणसाला बोलायचं कळत नाही, बोलून जाते.
अरबाळल्यावानी बोलतोय.
तू आतीस बाई
तिला भाकर चपात्या सुद्धा टाकायच्या कळणार. तुम्ही गोठावर इथून पटकन.
माय बघ बरं
अय चपात्या मी बनवले काका.
काय दाजी?
आम्हालाच उठून लावायलात बघ बरं.
बोलायला येत नाही तर बोलत कशाला तुम्ही? हा पाहुण्या रावळ्याला चपात्या बिपात्या करतात का काय करतात?
नाही मला वाटलं चपात्या करू नका म्हणलं त्यांना.
जरा
ते पाणी खराब आहे पप्पा.
दाजी तू तुझ्यापासून आम्हाला उठवून लावायच्या मार्गात आहे बघ आता.
काय आका तुझ्या घरी कवा यावा ते सांग. काळ्या मटणाची चटणी खायला साठी. काळ्या मटणाची चटणी मला
काळ्या मटणाच्या चटणीला मसालाच मारला.
मसालेदार मटणाची चटणी भाजी खाण्यासाठी, पण आम्ही स्वतः मटण घेऊन येऊ.
होय मम्मी ह्याच्यावर झालं ते काय भा- काय झगडा पी के दारू मत करो.
काय म्हणलं ना, काळ्या मसाल्याची चटणी करून खा.
काळ्या मटणाची चटणी करून.
काळ्या मटणाची चटणी करून खायला
काळ्या मटणाची चटणी करून खायला.
हे तिकडे ठोके असं वाटतं
हो हो.
माझ्या तर डोळ्यालाच पाणी आलं लय माय हसू हसू.
अबे लय दिवस झाले तुझ्या कधी येत नाहीत काय नाही.
तिकडं असं काय
आता राहिली बघ चित्र, चित्र कवा येते काय माहिती.
चित्र आता
चित्र आली की तू जातीस. आपल्या पाच जणी पाच जणी बहिणीची एका जागेवर गाठ पडतच नाही.
हम्म. नाही पडत.
लग्न झालं गेलं इकडे तिकडे इकडे तिकडेच होते.
अरे बाबा आपला आपला परपंच असतो, जेव्हा सोड मिळून तसं येतं माणूस.
आणि लग्नाच्या आधी
तू लय पळायलीस
लग्नाच्या आधी माणूस किती भांडणं करताय, तो नको इकडं मी नाही तिकडं.
जवळ बसलं तरी म्हणते काय तिकडे तिकडे. लग्न झालं मग आता आपण गेलो.
आणि आता अप्रुगीने माणूस बोलायला जात आहे तर भेट होत नाही लवकर.
तुम्ही म्हणला ते खरंच आहे. आका हिला झोपायला जवळ घेतच नव्हते ना ग. लय लाता घालायची. हिनं काय करायचं माहितीये का, अशी पायाने टंगडी टाकायची तिनं,
दिदी पशी बी मी चिचुके खात होते
हं.
सोडतच नव्हती. आणि पायात अशी पोटात दाबून धरायची मला, सोडतच नव्हती रात्रभर बी. आणि झोप लागली खपा खप लाता हाणायची.
आणि पलीकडे ढकललं तरी जवळच.
तसंच असतं बाबा, लहानपण तर लय जेवळ, लहानपण तर लय जेवळ.
उलटच होते तिचं खरं सगळं.
माणूस काय झालं की ए माईक करतंय नुसतं.
नाही पण दिदी दिदी मला आंघोळीसाठी लय हाणायची.
काल बघी नाही का ते मिली बघितलीस का ग ताई?
अरे इतकी साखर असते काय?
मिली कधीची बहीण,
चहा लय मोठा टाकाय, चहा लय मोठा
इतकी साखर असते. नको
कधीची बहीण
असेल.
नाही.
नाही ना माय मम्मी चित्तूचा चहा.
आणि त्या लय करू नका.
त्या नंदाच्या गावची
आम्हाला नव्हतं दाजी.
हा
कधीची बहीण मिली.
अरे लय करते तर बघू ना बघू ना त्या
आता नाही ना केला मालक, दूध होतं म्हणून करतो ते. दुधामुळं दुधाचा चहा वेगळाच असतोय आहे का नाही आका?
आता दूध म्हैस आटली का?
मग साठले आता.
तू उठ आणि त्याचं तंबाखू तू थुकून गुळणा करून ये.
चावायला दिसले तंबाखू.
आता चहा पिले माझी.
आता तुम्हाला हे करायची चहा द्यायची गरज नाही मालक.
हम्म.
बिस्किट पाण्यात बुडवून खाल्ले तुम्ही.
अगं
काय वाजलं?
काहीतरी वाजल्यासारखं मला वाटतं याच्यावरच गॅस पण गॅस कसं झालाय तिथे?
कसला आलाय?
गॅस सकाळ पुसायचा होता तिला.
बाई, मला पण गॅस पुसायचा आहे ना.
ए यार,
ते करपल्यानं लवकर
म्हणली
भाकरी खायची म्हणलास ना तू,
निघत नाही.
ते चहा सांडलाय म्हणली मम्मी, मी घेते हे करून.
मग भात आणि ते खाय ना, कालवण केलंय.
काय खाऊ सांगा ना.
भात आहे ना, भात कुठं ठेवला, लपून ठेवला काय भात?
बरं असं दिदे हे अय इकडं बघ, आता आपण येऊन बसलो चहा पाण्यासाठी, ह्यांनी पाण्यामध्ये चालू केले बिस्किट खायला.
काय खाऊ हा? हम्म. हो बघ ना.
आपल्याला काय राहील खायला?
चहा तिकडं तिकडं टाकलाय चहा आणि इकडं पाण्यात बुडून चालू आहे.
तुम्हाला बी आणू का म्हणून ताण घ्या ताण
मी चहा पित नाही.
ताण घ्या जाऊ नका.
म्हणून
ती चहा पित नाही, पाण्यात बिस्किट खाते ती.
चल बाई, मी पण जाते.
ते डीजे की खाली.
तुम्ही टाकून प्यानार.
मी बी जातो.
नाही बाई, मला चहा
थांबा ना, आजचे दिवस मटण आणतो ना.
नाही दाजी, आम्ही थांबणार आहेत.
नाही, मटण आणतो ना, आजचे दिवस थांबा.
आम्ही आता
मग आम्ही बी थांबणारच आहेत. आम्ही तेच बघायला लागला होता आम्ही असं म्हणल्यावर तुम्ही.
आता तुम्ही म्हणजे आता
हा कवशिक म्हणतात म्हणून.
हो,
होय.
इतकं पातळ नाही.
आम्ही तीच वाट बघायला लागला होता. आम्ही असं म्हणल्यावर तुम्ही कवाशिक म्हणतात की आणतात म्हणून थांबा, आम्ही थांबला तर हा.
तुमच्या मेवना मेवण्याचं मला अकराच कळाना गेलं.
हा म्हणा, पण आम्हाला अटकलाय का नाही सांग. चला बाय,
हा
थांबा बाबा, थांबा
आम्ही जातो म्हणले की लगेच म्हणले का नाही मटण आणतो.
म्हणले का नाही? नसतं मगापासून गडबड आहे त्यांची, मला कामाला जायचंय, कामाला जायचंय म्हणून.
नका. अरे कामाला गेलो तरी बी आणतो.
ते उता आला चहा, उता आला, कमी कर गॅस.
नाही होय.
आजचे दिवस थांबा.
आला होता आला.
दुधाचा आल्यावर पळतोय तो, बिगर दुधाचा असला की बघून खाली येत नाही तो.
अगं असा बी पळतोय, असाही पळतोय ते. आला बघ, आला बघ, आला बघ, चालला चालला चालला.
पण बाय मला आल्यापासून ह्या गावचं त्या गावचं पाणी पिऊन असली
आला बघ, आला बघ, आला बघ.
पळला का?
सर्दी झाली अबे,
हम्म?
पळत नाही म्हणून.
मग प्यायचंच नाही हे गाव हे गाव ते गाव
लय सर्दी झाली.
हा, धरा बरं हे प्या चहा.
पाणीच प्यायचं नाही, हे गाव ते गाव.
तुम्ही मस्त पैकी रविवार गाठून आलात होय म्हणे.
आले आले दीदीच्या इकडे गेले,
अगावी नाही का चहा प्यायला?
आले दीदीच्या इकडे गेले,
कवापासून
लय डोकं दुखतंय, पित्त लय होतंय.
कालपासून.
तिकडून आले की आमच्या गावचं, आता आमच्या गावचं झालं की इथलं.
कवापासून प्यायनास?
तू म्हणलीस तेव्हापासून.
अये बाबा, तुम्ही मला लवकर उरकून द्या ना, मला जाऊ द्या कामाला.
मी तीन नाही नाही म्हणता ह्यांना कोणालाच विश्वास येत नव्हता.
आम्ही दाजीची तगमग जाण्याची, जाऊ दे आता, आम्ही बी जातो.
नाही दहा पाच रुपये लगेच मटण मटण आणायला घेतो ना.